चला पोरांना देवळाकडे जाऊ, इथं काय कर्म.
पोरांना इकडे या, कुठे निघालाय?
काय झालं तुला?
चला काय इथं उन्हात आणायची माऊलीला वाटायला.
काय सांगतो गोष्ट करायला? काय बोलतो, कशाला बोलावलं?
आता कुठं चाललाय तुम्ही?
काय नाही.
आधी कुठे गेला?
दादे
दाद्या गेलाय मैदानावर. कोण आहे दाद्या? बारका दाद्या
बारका दादे गेला पिपरीला जत्रेला.
बीपीला गेला होय.
तर का त्याच्या मामाची जत्रा आहे बाबा.
काय जत्रा नाही रे. दाद्या नाही ती काय मूड नाही.
क्रिकेटचं काम काय अहो, काल क्रिकेट खेळता खेळता त्या फोन करून गेली.
गेला असतो पवायला. आमची बॅटिंग झाली नाही. जाऊ दे, आमची झाली बाबा बॅटिंग. दाद्याचं का काय नाही, दाद्या काय पै.
गावाची यात्रा आली आता का जवळ.
या वर्षी कोल्हापुरी हलगी लय मोठं नियोजन या वर्षी. डीजे बीजे आहे बे का?
खालना एक किरण गोरपड्याचा छबिन्याला.
डीजे आहे राजा नियोजन मोठं
छबिन्याला
लय धिंगाणा करायचा.
या.
मग काय सुट्टीच नाही.
हा, आता काय दादी कुठे गेले होते?
पाळणं बिळणं.
दादा मामाच्या गावाला नाही गेला म्हणतो या.
दादे गेलाय ती बिबीला. किती वेळा विचारतोय का मी दुबात झाला छेडीवाली.
अरे विचारायला लागतंय, गडी दिसला नाही लय दिवस.
काय विचारायला किती वेळा, एकदा बस विसरतय लगेच.
दादा असल्यावर वेगळीच मजा आहे.
मग काय कैऱ्या बिऱ्या चोराय कसं मजा असते.
चला, अरे लय दिवस झालो आंब्यावर गेलो नाही आपण.
चला आंब्याव.
चला कोणाच्या आंब्यावर जायचं?
सकाळी नाही तर
आंब्यावर जायचं बाबा, माझ नाही लागणार आंब्यावर जाया. तिरमीला आले होतं ऊन उन्हातून कुठं आंबा चाललाय.
आंब्यावर जायचं का नाही मग?
मी नाही येणार बाबा नाही.
उद्या सकाळी जाऊ मग, आज नको.
बर.
काल कुठे गेलता?
मैदाना.
कुठं होतं मैदान?
तिकडं होतं घाटाच्यावर.
काय झालं?
काय नाही, मार खाल्ला.
मधलीच गाडी होती.
हो.
गटाला मार खाल्ला का सेमीला?
सेमेला.
सेमीला होय.
हम्म.
काय जायला गाडी गटालाच मार खाते सारखी कशी काय?
मग काय,
हा,
काय करतो बाबा.
मग तो ढवळवरनं येऊन तिकडे गेला होय.
हो.
काय लागा तुझं बरं आहे लागा.
झोप नाही बाबा पुरी, एक दिवस एक रात झोप नाही.
हा, रातभर तिकडे जागला, परत सकाळी उठून
मग काय काय करतो आता.
आम्ही झोपलो येऊन.
तुम्ही दिसला की देवळापाशी नाही म्हणलं मैदानावर काल.
हो. ए, तर तो जोडीदार आलं.
अय, या इकडे या. बस की इथं.
काल दिवसभर नव्हता का इकडे गावात?
नाही, तू मैदानावर गेलेलो.
मैदानावर गेलोय मी काल.
काय गेलं मैदानात?
काय नाही, सीमेला मार खाल्ला.
बरे आहे. मग कशाला त्या बैलांना सांगितलं?
का?
हा,
का?
काय ना.
काय विचारलंय तेवढं सांग ना तू.
तर का म्हणजे काय?
आता काल रातभर तिकडं होता ढवळ्या छबिन्या छबिन्यावर आला, ते घरी आला, आवरलं, गेला मैदानात. झोप आहे का ह्याला?
तर नाद आहे म्हणल्यावर काय करणार?
ना घरचं कांद्याच्या थैल्या भरायच्या होत्या, भरल्या नाही त्या आणि मैदानावर गेला.
या इकडं वाय सावलीला बसा.
या पोराला इकडे.
बसा इथे.
बस इकडं.
कुठे गेलता?
गेलतो घरी.
कशाला?
गेलतो काम होतं.
होय, आणि ते 12वीचा निकाल लागला, काय झालं? गावातली कोण कोण पोर आहेत?
ते 5-6 जण होते गावातली.
काय झालं त्यांचं?
झाली की सगळी पास.
सगळे झाले होय पास?
झाली.
ते मावल्या?
कुठलं मावल्या दहावीत आहे.
दहावी
त्याला मी पोरांना म्हणलंय मावल्या 50 एक पाडन बोकाड देतो मावल्या पास झालं म्हणलंय काल. मी म्हंटलंय बाबा पोरांना मावल्या नापास ना नको.
बरं जाऊ का मी?
हा, बस की.
बस केला का बाई?
बस की नाही.
अरे 2 मिनिटं उशीर होईल.
मला उशीर होतोय. काय म्हणतोय?
पोरं बसलेत तर बस.
अरे पोरं काय, पोरं बसणारी जायची.
हा मग का बाया असू दे, भेट संध्याकाळी ना.
उशीर. हो, संध्याकाळी.
कसं काय?
बसू का पोरांनो, काय करताय?
काय नाही बघ.
काय काय चाललंय?
नाही काय मावल्या वरचे ना बाप पाच बीस.
गॅरंटी नाही बरं का.
लगा मी पोरांना म्हणलंय.
डोक्याला ताप आलाय माझ्या.
कोण कोण रे इथलं दहावीत आहे?
मी आहे काय?
बा यशा पास होशील का तू? किती पाडते नी?
मग हाय.
हा, यशा बाबा तुला
पास होणार या. किती पाडतील लेफ्ट बघायचं.
म्हणजे माझी गॅरंटी.
तुम्ही नापासच आहे.
लगा तुला मी पोरांना म्हणलंय मावल्या पास होईन 50 एक तरी लगा.
अय, 50 कुठं?
लय नाही.
पास झालो, पास झाले.
मग तेच की कसं पण पाच भर मी पोरांना काल म्हणलंय मावल्या 50 एक तरी पाडन.
50च्या का खाली?
मी पोरांना म्हणलंय मावल्या पाच झाले की बोकाड देईन.
हो,
किती पाया देऊ? 5 पायाचं?
10 पायाचा.
10 पायाचं बोकाड नाही, 5 पाया देऊ.
10 पायाचं बोकाड तुमच्याच घरी असेल तेवढं.
हाय की झाले.
हा. मावले मी पोरांना म्हणलंय बा पास होचीन, इज्जत बिजत काय माझे काय घालवू नको पोरांच्या.
आता झालो तर झालो, नापास झाले म्हणून झालो.
झालं.
आर म्हणला का मी शब्द द्यायला का पोरांना, तुला कसं कळत नाही?
तुला दहावी कळती का?
आता पेपर दिलाय, आता माझ्या हातात आहे.
बाडे.
इथं माझी मानबीन काय खाली घालवायला लावू नको, माहितीये ना मी एकदा शब्द दिले देतो पोरांना.
जादा डेंबरे म्हणते.
बर मी देतो बोकाड माझ्या.
तर काय बोकाड देतो या?
10 पायाचं बोकाड
50 एक पाडायला लागतील.
बर.
हा ते तर लिहिला पेपर चांगला?
लिहिलाय, आखा पेपर लिहिला.
काय काय लिहिलं काय?
काय लिहिलं?
मनाचं फकाळ आहे.
मग होतोय पास.
खालून पहिला नंबर येणार.
लगा वाय तर लगा चांगलं म्हणून घेऊन पास बीस.
पास मनाचं ठोकलंय म्हणल्यावर पास होतंय बाई.
पोरं पास झाली पाहिजे.
हा यशा बघ बर काय म्हणतोय आणि 70च्या वर पडते.
सगळी व्हायला पाहिजे.
ह्याच काय?
मला बी पडत नाही.
ही दोघं एका लेवलची.
हा.
हे एकटाच आमचा का अडकलाय.
कोण कोण एका लेवल
होय, राहून दे.
असू दे माऊली, आता लिहिला आणि पेपर चांगला.
लिहिलाय.
हा.
नापास होणार पण.
तुला काय माहिती मी लिहिलाय पेपर का तू लिहिलाय?
अरे तरी नापास होणार आहे बाबा.
मग माझी आबरू काढतोय का तू?
नाही होतंय नाही.
तो होता का ह्याच्यापाशी?
हा,
अरे मी होतो पण हे अभ्यास करायला कधी
पास होणार का?
मग तू
बघितलंच नाही ह्याला मी.
आरला का आले अभ्यास करत होता त्यो.
पाच पोरांमध्ये माझी आबरू काढतोय का?
काय नाही अभ्यास बिभ्यास करत.
तुला बघायचंय का?
अरे शिवाय किती नाही पास व्हायचे.
आरला का
जरा सांग.
आरला का उठत नव्हता त्यो, झोपत नव्हता.
अरे काय झोपत नव्हता इथं, गेम खेळत बसायचा रात्रीचं हातून शिरून घरच्यांना म्हणायचा अभ्यास करतोय.
नाही बाबा, असं पुस्तक घेऊन नका असं बस झोपायचा.
हा पुस्तक घ्यायचं असं खाली गेम खेळत बसायचा.
माझी आबरू काढतोय दाद्याला.
मला माहिती की रोज असतो याच्यावर.
अरे नाही,
तुला बघायचंय का काय?
हा
पास होणार आहे.
पास होणार आहे.
नाही पासत नापास होणार आहे.
तुला बघाय माझी काढ तू.
अरे नापास होतोय.
तुला बघायचंय का?
काय बघायचं
तू माझी आबरू काढतोय मग इतक्या पोरांच्या.
इतक्या पोराच्या आबरूचं काही नापास होणार, नापास सांगतोय.
दाद्याला सांग मी हाणीन.
नाही बा, पास होणार आहे ते.
भांडणं कर नका ग बसा.
अरे नापास होणार आहे तेवढं सांगतो.
भांडणं
असू दे आता, मस्त आहे माऊल्या पास आहे.
नाही नापास आहे.
लका त्यांनी लका अभ्यास केला यशा.
अब एका चापडीला खाली
नापास आहे लाका. हात
अब
हा हात पुन्हा उघडतोय होय रे.
बाबा असू द्या.
हा नीट सांगायला.
मारी तुला सांगतोय काय
जमाय का म्हणते?
हा शंकर पाळण बिंकर पाळण म्हणतो होय रे, बटाट्यावानी तोंडाच्या.
चिकन नका कळलं का बाळांनो?
बघायचंय का?
ए बटाट्यावानी तोंडाच्या.
नको काय बघाय.
दाखवू का तुला?
हा चपलीच्या ठोक्यात पाडील काय?
तुला मी एका चापटीला का डोकायला
नापास होणार नापास होणार चपलीच्या ठोक्यात पाडील काय? चेष्टा खपत नाही कशा लहान लहान पोरांच्यात.
त्याला रात्रंदिवस कळतं का?
हा
मी हाणीन,
इंग्लिशच्या पेपरात गणित येतंय.
ए चप्पल दिसते का? हानील काय हानील?
मी हाणीन तुला.
अरे हन्नो गे, हन्नो गे, हन्नो गे, हन्नो गे, हन्नो. असू दे, भांडू नको, भांडू नको. असू दे. अरे भांडू नका, अरे भांडू नका. अरे असू दे, भांडू नका. अरे नको भांडू, अरे नको भांडू नका. अरे भांडू नको, अरे भांडू नको. अरे मला भांडू तू 5 मिनिटं सोड की. भांडू नका, भांडू नका. भांडू नका. अरे भांडू नका.
तू
अरे भांडू नका, थांब नका भांडू, थांब.
नाही नाही
अरे बाद झाले.
मला
अरे अरे ते भांडू नका, भांडू नका, भांडू नका. या, या, भांडू नका. अरे भांडू नका, भांडू नका. अरे भांडू नका तर जाऊ. भांडू नका, भांडू नका. अरे भांडू नका, भांडू नका, भांडू नका.
पाय सोड मला. आता झालं का तुमचं भांडून समाधान?
त्याला समजून सांग राजे.
त्याला चेष्टा खपत नाही का मग?
अरे होईल की पास त्यो.
हा, मग जाताना
त्याला
थांब थांब ए, थांब ए.
काय थांबाय काय?
मी लिहिलाय पेपर, ह्याला काय करायचं? मी पैसे दिले, माझ्या बापाने पैसे, ह्याला काय करायचंय का?
पैसे दिलं.
मग असू दे की अजून तुमचं मिटलं नाही का?
नाही, ह्याला समजून सांग, नाही तर मी अजून मारेन.
मोकार माझ्या टाळाला लागा ताण ताण देताय.
ह्याला मी नीट समजून सांग.
तुला मी मारेन.
मग मिटवू का नको का घरी जाऊ?
सांग त्या.
त्याचं ते बदल पास होईल नाही तर ना.
मग ते काय?
तुला बघायचंय का?
हा सारखं मध्येच बोलायला लागतंय वय.
हा?
कधी नाही भांडण करायची असली मिटवू नको.
बर, तू बोलू नको, हे समजून सांगतो.
मग एकाला तरी जीव मारायचं की सुताक तरी आला असतं. आता झालं का तुमचं भांडून समाधान?
नाही, मला ह्याच्या संग बोलायचंच नाही.
काय मला काय लय हौस आली होय बोलायची?
मी बोलत नसतो याला, अजून बी सांग.
हा
गा बसा गा बसा.
हा, मला हौस आली का लय ह्याच्यावर बोलायची?
म्हणजे अजून तुमचा केडा जिरला नाही वय.
हा मग
नाही जिरला ह्यांचा अजून.
लागा भांडणं करू नाही.
काय आता ह्याला काय कळलं नाही, हात उगारला माझ्यावर.
ह्याला सांग, ह्याला काय माझा विषय काढायची काय गरज आहे का?
हा चेष्टेच्या हात उगारला माझ्यावर.
पास होईल का नाही?
मग मी मागाशी म्हटलेलं तो पास होणार आहे 50
तुम्ही
नाही
एक माझ्या
इथंच बसा, मी जातो माझं मी.
नाही.
नको बस.
जा.
नाही नाही, मला जाऊन, मला सोड, मला सोड की, मला
नाही मला बी नाही वाटायचं, मला बी जायचं.
अरे बस बाबा,
जाऊ दे. पाडतंय कुठे इथं?
बसाय मावल्या बस.
ती एक शहाणच नाही यार.
नाही नाही, मला जाऊन दे.
नाही बसले बा.
अरे बस की, अरे
सोड की मला. नाही नाही,
अर्धा मावल्या
अरे का काय येड्यासारखी करते ते काय माहित.
थांब की ए जाऊया.
हे लय गरज आहे मला, हे सारखं प्रत्येक वेळेस असं असतं ह्याचं. हा, हे काय लय मोठं जातली रे. म्हणजे काय रोज प्रत्येक वेळेस ऐकून घ्यायला सगळं. मला काय लय गरज, ह्याची काय लय गरज आहे आता. जाऊ दे, खड्ड्यात गेला ह्यो. हे तर काय प्रत्येक वेळेस ऐकून घ्यायला मोकळा ह्याचा, जाऊ दे.
त्याला काय करायचंय काय माहिती. माझा मी अभ्यास केला, याला काय करायचंय? मग जिगरी म्हणतोय, असं म्हणतोय, याला दाखवतो परत, याला बघतो मी. त्याला दाखवतो परत रे, मला गावून देतो फट्यात. याला काय करायचंय? नापास नाही तर पास होऊ, त्याला काय करायचंय सांग. सांगतो त्याला मी, थांबवाय जत्रा दाखवतो याला काय असतंय ते.
काय चाललंय साईडे?
काय नाही कर म्हणायला काय आज.
काय कर मला मागाशी तिथं कचकच यशाची मावल्याची पास नापास, त्याच्यामुळं काय करमान नुसती झाली भांडणं.
हा. कोण झालं पास?
कोण झालंय पास म्हणतंय नापास होणार आहे, कोण म्हणतंय पास होणार आहे, त्याच्यावर चाललेल तिथं कचकच
होय.
झाली भांडणं यांची. ते बोलत नाही ती. यशा गेलंय घरी रुसून, येतोय का नाही काय नाही.
काय माहित यशा येत माय बुरका. तो यशा आहे.
यशा इकडे ये तू, भांडणं करतोय वाईट पडत.
हा.
काय झालं पोरांनो?
बस बस मध्ये बस.
हा, काय चाललंय बस?
तार तुला एक काहीतरी सांगायचंय म्हणून बोलावलाय.
सांग की मग, बसलोय की आता.
आणि ती माऊली तुला काय बी म्हणायचं पहिलं, तू कसला आहे काय बी करतो म्हणायचं, काय बी सांगायचं.
होय.
तुमची कवाच भांडणं झाली असती, पण आत्ता झाली भांडणं तुमची.
असं अगोदर म्हणायचं होय.
मग काय काय बी म्हणायचं तुला.
काय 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 बी म्हणजे काय म्हणायचं काय नक्की?
हा, काय बी म्हणायचं, ती नीट वागत नाही म्हणायचा, काय बी म्हणायचा, बोंबलत हिंडत सारखं गाडी आणि नुसतं गावात हिंडत बोंबलत, त्या चौकात बसतं, काय बी म्हणायचा.
होय.
मग काय तुला काय माहिती बाबा, माऊली काय बी सांगायचं.
गाडी बिडी कशी बी वागवायचं म्हणतंय.
आणि तो आपाकडून सारखं पैसे घ्यायचा, स्टिंग पेताय सारखं म्हणते, त्याला काय करायचं
काय तो चांगला माझ्या पैशाचं खायला खाऊन आणि आता मला असलं म्हणायला लागला होय.
बघ.
बर.
केला का
कवाच भांडणं झाली असती पण मिटावतो व्हायची.
माझ्यावर गेम केलाय, माझ्यावर गेम केलाय का?
मग काय
गेम झालाय ना.
माऊले व्हायची दळ. जाऊ का आता येशील का माहिती आम्हाला घरी गुरांनी भांडणं करत राहा तुम्ही, काय नाही होत.
चालतंय चालतंय.
भांडणं बिन्न करू नको अशा दिपरे काय शान आहे ती काय पण सांगत.
मी कुठं करतोय तेव्हा भांडणं, जाऊ दे.
कशाला भांडणं करतोय मग? आपलं आहे मित्र पहिल्यापासून राहायचं आपलं मित्रांना, आपण भांडणं करतो कोणाचं? जाऊ का रे याच्या घरी लय काम आहे ते रानात जायचं.
चालतंय चालतंय.
जा तू.
रावला का उगाच भांडणं केली बा मावल्यावर, की चेष्टा वाले उगाच चेष्टा केली. चांगला होता तो, माझ्यावर चांगला बोलायचा बोलायचा, चांगला राहायचा, प्रत्येक वेळेस सोबत असायचा आणि आता भांडणं केली बाबा. माझी चूक होती तेव्हा. जाऊ दे आता काय, सॉरी म्हणाई. आता भांडणं मिटवणार म्हणजे मिटवणार. आता काय सॉरी म्हणणार, काय बी करणार. ते दुसऱ्याचं ऐकून उगाच काय बी असलं नसणार म्हणणार भांडणार आपलं की भांडण सोबत किती कांड केले सोबत नसणार म्हणणार असला बाबा. काय बी आता सॉरी म्हणलं तर काय बी मिटवणार भांडण.
तुला म्हणलेला का कशाला चांगलं का भांडणं करत बसलाय दोघं जण.
अरे पण त्याला अक्कल नाही का? काय म्हणतोय मला?
मग तो पण म्हणायचं बाबा मी लिहिलाय पेपर म्हणले होईन पास.
मग म्हणलेलं की मी तो कसा बोलवतो बघितला म्हणून हाणला.
मग
चांगला होता का मित्र तुझं, कशाला भांडणं करायचं? दोघं का गुतून राहायचा आणि तुला का लगेच हात लावलाय त्याला म्हणायचं बस का पास होऊन दे.
कशाला मैत्रीत घात करायचा का माऊल्या?
सगळे म्हणते तुला का नापास नापास, आम्ही म्हणतो तू सगळे पास पास होणार.
जवळची तवा येईल बघायला नंतर. तुला चांगल्यात वाईट व्हायची सवय.
आता ना मैत्रीत घात गेला.
लका दररोज तुम्ही राहता आता कुठून, कशाला भांडणं करायची? चांगला असं मित्र.
आता तर कळलं ना. लय आता पेपर झाल्या दोघांची भांडणं पासू कसं नाही झालं.
बर.
मग जया तुझं काय,
काय?
तुला बरोबर वाटलं का नाही भांडणं केलेली?
अरे कशाला भांडणं करायची? दोघं लाख कुठून राहतो ते चांगली राहायची का भांडणं करायची?
ते पण बेना आकलीचा आणि तू पण तसला.
मग आता काय करायचं?
आता काय करायचं म्हणजे दोघं लागा गोड राहायचं. बोलणार आहे का नाही आता बाबा त्या संग तू तर?
भांडणं घ्या मिटवून.
बोलेल, बोलणार की ते आल्या.
असं आहे का? बरं, तुम्ही बोलणार आहे ना बाबा आता?
आता तो माझ्याहून बोलला तर बोलणार.
बरं जा रे ते यशा संध्याच्या यशाला बोलवून आण.
आलो बोलून लगेच.
लगेच ये.
बोलायचं लका दोघात लका चांगल्या वाईट नाही व्हायचं, कळतं नाही तुम्हाला?
आता त्याला म्हण बोलतोय का नाही, तो म्हणला ना बोलतोय तर चांगलं बोला.
मी नाही काय बोलत, तुम्हीच बोला.
त्याला विचार बोलतोय का नाही.
बरं थांब मी विचार.
भांडणं घ्यायची मिटवून.
सारखी भांडणं भांडणं करायला लागते तुमचं. तुम्हाला भांडणं जर एक जमत. या बाबा बसा.
अरे मला बोलावलं.
तुला बाबा बोलायचंय का हाय संग? तुला बोलायचंय का हाय संग त्या? बस बाबा इथं. तुला बोलायचंय का हाय संग?
तू खरं सांग, चूक कोणाची आहे?
आता ती चूक बाबा हे चूक कोणाची ते मला माहित नाही, पण तू पण नव्हतं म्हणाय पाहिजे असं.
अरे चूक कोणाची? यशाची चूक आहे. मेन पॉईंट काय झालं, ह्यानं पेपर लिहिलाय का त्यानं पेपर लिहिलाय? ह्यानं पेपर लिहिलाय, ह्यो पास होईल का नाही पास?
अरे पण चेष्टेने मांडलेलं मी.
तुला काय करायचंय?
असू दे
अरे मी चेष्टेने
तू बोलतोय
आता,
मांडलेलं.
चेष्टानं आणि तुला माहिती ना चेष्टाचं कसं होतं.
माहिती आहे ना चेष्टेतच भांडणं लागते ती.
तू बोल चांगलं, दोघं लाख कुठून राहता.
पण तू आता बोलायचंय का नाही संग तुला तरी?
अरे हो माझ्या माग माग बोलतो पोरांच्या.
तर काय बोलणार?
माझ्या डिपऱ्या मानला हो, डिपऱ्या मागाशी मानला.
काय बा म्हणला ह्यो तुला?
मी बोललोच नाही माग.
बोललंय बाबा त्या दिवशी तिथं पाराव, त्याच्या नादी नका लागत जाव.
काय म्हणला?
आरती गाडी बिड्या चालवत होतं, कसं बी म्हणतंय मम्मीची गाडी घेऊन यायचं, सारखं काय बी म्हणत होतं. विचार की त्याला.
बघ कळलं का?
मग बोललाय का ह्यो?
अरे त्याला विचार वाटलं.
ए बाबू तू म्हणलाय का?
आय शपथ आहे नाही म्हणलो ना.
अरे बाबा यांची मी दोस्ती बघत होतो, खोटं बोललेलो.
बाई अशा बाबा ते काय म्हणतोय का आणि तुम्ही का हा जेवणा भांडला हो?
आता मला त्यांनी सांगितलं म्हणलं काय करणार,
हा
तेव्हा भांडणं लावतो याला पहिले कानपडा.
तेच की.
भांडण आहे बाबा, तुमची दोस्ती बघत होतो बाबा.
तुला लागा बारीक आहे, कधी लागा भांडणं लावायची? काय दृष्टी बघतोय ह्याच्यात?
लय माणसं म्हणतो.
हा बोलायचंय का नाही आता बाबा तुला ह्या संग?
बरं बाबा, सॉरी बाबा माऊल्या,
पहिल्या खाली बसू द्या.
बर,
चूक झाली.
माझी बी सॉरी.
आपल्या दोस्तीत किती जरी फुट पाडणार आली ना तरी बी आपण काही आपली दोस्ती तोडायची नाही.
अरे तुम्ही फक्त भांडणं करू नका रे मित्रांनो, आपली दोस्ती कवा तुटणार नाही, कटर कटरच राहणार.
कायम सोबत राहायचं.
आपल्या किती जरी फूट पाडणार आली ना तरी आपली दोस्ती काहीच कायम राहणार, मरेपर्यंत राहणार.
कायम राहणार.
बरोबर आहे तुमचं. नाही काय
दादा शेवटपर्यंत फुटला नाही बघ मैत्री.
आपल्या सोबत राहिला तो.
म्हणत होतो भांडणं नाक करू, आधीच तर भांडणं करत बसला.
यशाची चुकीमुळे झाली, नाहीतर भांडणं होती ती का आमची? आपण ते जेवलं
असू द्या, सारखी भांडणं आहे, सारखी भांडणं आहे, सारखी मिटणार आहे ती.
कायम सोबत.
मग.
कोण भांडू काय नका.
मी बी तुमचं असंच बघत होतो, काय नाही तुमची अशी दुस्ती राहणार कायम. काय नाही.
बर.
मग तुझा आजाव काय म्हणणे आता?
नाही काय म्हणजे.
हाणायचंय का तुला? हाणू का मी?
नाही.
ही दोस्ती आपली कायमच राहणार.